फेब्रुवारी महिना उलटून गेला तरी लाभार्थी महिलांना हप्ता मिळाला नव्हता. त्यामुळं <clears throat> महिलांकडून फेब्रुवारीच्या हप्ताबाबत विचारणा होत होती. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. मित्रांनो, अशी बातमी हाती आलेली आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. मार्च महिन्याचा हप्ता विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर विभागाला निधी प्राप्त झाल्यानंतर दिला जाईल, असे तटकरे यांनी म्हटलं. जुलै ते जानेवारीपर्यंत लाडकी बहीण योजनेत दहा हजार पाचशे रुपये मिळाले आहेत. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम दोन हजार शंभर म्हणजे एकवीसशे होणार आहे. याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, <clears throat> आठवा हप्ता येत्या चार दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही बातमी नवीन व अत्यंत महत्त्वाची आहे, कारण महिला दिनामुळं तुमचा हप्ता तटलेला होता व चार दिवसानंतर महिला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महिला दिवस आहे, त्या अनुषंगाने ही घोषणा करण्यात आलेली आहे. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.